चला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लुडो गेम खेळण्यासाठी कसं खेळायचं ते पण मेसेज करा, म्हणजे कळेल मला. मी तर काही हारले, त्याचे गेले सगळे. काही मला पडतच नाही आपलं सहा. तर करमणुकीसाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून लुडो खेळत आपण लाईव्ह घेतलेला आहे. तर कमेंट करा. प्लीज कमेंट करा, लाईक करा. प्लीज लाईक करा. कोण असेल, कोणी असेल त्यांनी लाईक करायला विसरू नका. लाईक करा प्लीज. आवाज येतोय का माझा? आवाज येतोय का सांगा. प्लीज लाईक लाईक केल्याबद्दल thank you. कोणीतरी केलेला आहे लाईक एक जण. प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक केल्याबद्दल thank you. दोन लाईक झाले. चॅनलला सबस्क्राईब पण करा प्लीज, कारण मी लुडो खेळत आहे, त्यासाठी मला कमेंट दिसणार नाहीत. तरी मी कमेंट वाचीन इतकं डाव झाल्यानंतर, कारण आता खेळते त्यासाठी मला बघता येणार नाही आणि इथून गेले तिकडे तर ते काही समज झालंच डाव. आता तो जिंकेल, तो नाही ती जिंकेल. मी मागे पडले बघा ना. खेळण्यामध्ये खूप एक एक एकच पडलं मला आणि त्यांना सहा सहाच पडलं. तर आता कमेंटकडे जाऊ आपण. कमेंट कुठं कुठं आहेत कमेंट? दुनिया कहाँ से कहाँ पहुंच गई और आप लूडो खेलने में बिजी हो तो क्या करना भाई. चुप बैठ के टाइम पास करने के लिए लूडो खेल रही हूँ मैं. ब्ल्यू टिक द्या, कमेंट हाईड होत नाही तो. ओके चालेल भावा. ब्ल्यू परत काढण्यासाठी मला आठवण राहते की नाही हे काही मला माहीत नाही. अरे भाई हमसे बात करो. मैं तुमसे ही बात कर रही हूँ गणेश जी भाई. तुलाच बोलते मी गणेश, कारण आता ब्ल्यू केलं तर ते काढतात कसं मला माहीत राहणार नाही. ते शिकल्यानंतर मग तुला मी ब्ल्यू देईन, कारण ते काढायलाच पाहिजे ना, त्यासाठी काढतात कसं ते मला माहिती नाही.
राहू दे, काही होत नाही राहिले तर. तसं नसते. मी म्हणजे काही लाईव्हवर जाऊन मी बघितले, ब्ल्यू टिक हे लाईव्ह बंद करता काढतातच असं मला सांगण्यात किंवा ऐकण्यात आलेलं आहे. त्यासाठी म्हणले मी. किती वेळेस होते हे? बोल, कुठं आहेस तू राहुल? राहुल नाही, गणेश, कुठं आहेस तू? गावामध्ये का गावच्या बाहेर? असं का? बरं. नाही नाही, काही होत नाही मला. आता मला कित्येक जण ब्ल्यू टिक दिले. मी पुण्यात आहे. कशामध्ये जाऊन आहे बघते मी. तुझ्या कमेंटला टच करायचं. Pin message, report, remove channel, go to channel and monitor. आता कर बरं मेसेज, म्हणजे कळेल मला की झालं का नाही ब्ल्यू टिक.
कस काय टच होत नाही? कशात जाऊन काय केले मलाच कळना. झालं हो, कशात जाऊन करायचं आहे की ते मी बघितले पण होतच नाही. मेसेज ब्ल्यू करायचं कशामध्ये आहे? Pin message, go to channel, monitor, add as monitor इथंच आहे पण होत नाही. काय माहिती.
Can message blocked word words and change chat modes in live and also has stutter.